नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. अमित शहांनी केलेल्या त्या वक्तव्यांचा वंचित बहुजन आघाडी वाशिम जिल्ह्याच्या वतीने निषेध करण्यात आला. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केले होते त्या वक्तव्यांच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी वाशिम जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम येथे दिनांक तेवीस डिसेंबर रोजी निषेध करण्यात आला. यावेळी वाशिम जिल्ह्याच्या वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारी तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलनचे पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.
खाली मुंडकावरी पाय.
अमित शहा अमित शहा अमित शहा अमित शहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मुर्दाबाद. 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 विजय असो. विजय असो. विजय असो.
बाळासाहेब आंबेडकरांचा बाळासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.